नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी शाहूनगर पाथरी रोड परभणीच्या वतीने जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रणी भूमिका बजावत आपल्या साहित्यातून शेतकरी, शेतमजूर, श्रमिकांच्या वेदना प्रभावीपणे मांडल्या आणि सामाजिक अन्यायाविरोधात सातत्याने आवाज उठवला. बहुजनाच्या हक्कासाठी आयुष्यभर लढा देणारे थोर साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त दिनांक 1 ऑगस्ट रोजी परभणी शाहूनगर पाथरी रोड येथील जयंती कमिटीच्या वतीने जयंती मिरवणूक मोठ्या उल्हासात पार पाडली. यावेळी जयंती कमिटीचे शाहूनगर येथील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सह वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे, तुषार भाऊ कांबळे, सुमन सोनटक्के आदीसह पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांनी व जयंतीमधील महिला पुरुषांनी मोठ्या जल्लोषात सहभाग घेतला. या जयंतीमध्ये ही जयंती शांततेत पार पडली. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.